राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री माननीय अनिल पाटील यांनी आज नांदेड जिल्ह्याचा दुष्काळी दौरा केला आहे. त्यांनी नांदेड जिल्ह्यातील एकदरा, आलेगाव, निळा या गावातील शेतशिवारात 1 ते 3 सप्टेंबर काळात आसना नदीने रौद्ररूप धारण केल्याने झालेल्या नुकसानाची पाहणी केली. तत्पूर्वी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात अधिकाऱ्यांची बैठक ठेवून जिल्ह्यातील दुष्काळाची स्थिती समजून घेतली. नंतर बांधावर जाऊन त्यांनी शेतकऱ्यांशी वार्तालापही केला होता.
मी शेतकरी पुत्र आहे आणि शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून सरकारमधनं राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आढावा घेण्यासाठी प्रामुख्याने मराठवाडा असेल, विदर्भ असेल या ठिकाणचे आढावे घेण्यासाठी मला पाठवलेलं आहे. आज प्रत्यक्ष नांदेड जिल्ह्यामध्ये आल्यानंतर, शेतामध्ये गेल्यानंतर आज जी पिकाची परिस्थिती बघितलेली आहे तर 100% उत्पन्न आज शेतकऱ्याचं बुडलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून मदत पुनर्वसन विभागाकडनं आपल्याला काय मदत करता येऊ शकते, त्याच्यासाठी लागणारे पंचनामे किती असतील, जीवितहानी किती झालेली आहे, गुरांचं नुकसान किती झालेलं आहे, विजेचे खांब पडले असतील, तारा तुटलेल्या असतील, त्या बाबतीमध्ये कारवाई आता ऊर्जा विभागाकडनं काय चाललेली आहे, प्रामुख्याने ह्या गोष्टीने अति तातडीच्या ज्या करायच्या आहेत त्या आज केलेल्या आहेत. नांदेड जिल्ह्यामधला जो मी काय आता अहवाल घेतला, जवळपास 4.5 लाख हेक्टरपर्यंत जमिनीचं नुकसान झालेल्याचं मला आतापर्यंत निदर्शनास आलेलं आहे. आता हे सर्व पंचनामे 4.5 लाख हेक्टर होतात किंवा कमी होतात किंवा जास्त होतात, हे अंतिम पंचनामे त्यांचे एकदा माझ्याकडे प्रारूप त्यांनी साधारण अंदाज सांगितलेला आहे, परंतु अंतिम पंचनामे झाल्यानंतरच हा आकडा आपल्याला कळेल आणि मग त्यानंतर राज्यातली सगळी यादी एकदा तयार झाल्यानंतर एकत्रित आपल्याला आपल्या विभागाकडनं, मदत पुनर्वसन विभागाकडनं किती तरतूद करावी लागेल, पुढची कारवाई लागेल. वेळेस आता पंचनामे सुरू झालेले आहेत म्हणल्यानंतर याला कालावधी हा काही ना काही लागतो. SDRF चा निधीमधनं मागच्या वेळेला जवळपास 450 कोटीच्या आसपास जिल्हाधिकारी कार्यालयामधनं आपल्याला पत्रकार बांधवांना माझी विनंती असणार आहे, जिल्हाधिकारी कार्यालयातनं प्रत्येक तालुक्यामध्ये आपण कुठल्या गावाला किती मदत केलेली आहे याची संपूर्ण माहिती जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. मागची मदत आता शेतकऱ्याची बाकी नाहीये, जी काही राहिलेली असेल ती टेक्निकल अडचणीमुळे, eKYC मुळे किंवा आधार लिंक झालेलं नसेल या कारणामुळे जर का राहिली असेल तर त्या स्वरूपाची सुद्धा कारवाई ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये आता नुकसान झाल्यानंतर संपूर्ण राज्यातलं जोपर्यंत आपल्याला एकूण नुकसान किती क्षेत्रफळाचं नुकसान झालेलं आहे ते येत नाही तोपर्यंत आपल्याला वाटप करता येणार. मध्ये सरकार निवडणुका येत असणारे आणि जात असणारे, या महाराष्ट्रामध्ये जगायचं असेल तर पहिल्यांदा शेतकऱ्याचं हित बघितलं पाहिजे. सरकार येईल जाईल, निवडणुका होतील राहतील, या गोष्टीचा विचार करायचा नाही. आज त्यांना न्याय मिळाला पाहिजे. शेतकरी संकटात सापडलेला आहे, त्याला तातडीने कसा न्याय देता येईल याच्यासाठीच आमचे प्रयत्न.
Thank you.